बिबट्याच्या हल्ल्यात मयत झालेल्या कुमारी नंदिनी प्रेमदास चव्हाण, वय चार वर्ष, राहणार तळेगाव, तालुका चाळीसगाव, हल्ली मुक्काम कोपरगाव हिच्या वारसांना शासनाच्या तातडीची मदत म्हणून दहा लाखाचा धनादेश जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते देण्यात आला. जलसंपदा मंत्री आणि पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी शासनाकडे विशेष प्रयत्न करून पंचवीस लाख रकमेपैकी तातडीची मदत दहा लाख रुपयाचा धनादेश वारसांना प्रदान करण्यात आला. बुधवार दिनांक पाच अकरा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात ते साडेसातच्या दरम्यान ऊसतोड कामगाराच्या झोपडी शेजारी कुमारी नंदिनी प्रेमदास चव्हाण ही खेळत असताना बिबट्याच्या हल्ल्यात मयत झाली. चव्हाण कुटुंब हे चाळीसगाव येथून ऊस तोडणीसाठी कोपरगाव येथे आले होते. पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी शासनाच्या वतीने पंचवीस लाख रुपयाची मदत जाहीर केली होती. त्यानंतर आज वन विभागाने तातडीने मदत म्हणून दहा लाखाचा धनादेश वारसदार प्रेमदास गोरख चव्हाण यांना जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी अहिल्यानगरचे सहाय्यक उपवन संरक्षक अधिकारी गणेश मिसाळ, वन्यजीव प्राणीमित्र विकास मस्के, वनरक्षक प्रतीक गजेकर उपस्थित होते. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर.